नमस्कार मित्रांनो, कलियुगातील गोष्टी या आपल्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजही मी तुमच्यासाठी एक आगळी वेगळी परंतु सत्य कहाणी घेऊन आलो आहे. पुण्यातील रहिवासी एरियामधील संतोष नावाच्या एका व्यक्तीने आपला दोष लपवण्यासाठी आपल्या पत्नीसोबत काय काय केलं ते ह्या घटनेमध्ये तुम्हाला मी आज सांगणार आहे. घटना आपण सविस्तर पाहणारच आहोत, परंतु अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही कहाणी आहे एका संतोष नावाच्या व्यक्तीची. संतोष पुण्यामध्ये एका रहिवासी एरियामध्ये राहत होता. संतोषचं वय तीस होतं आणि त्याची पत्नी सारिका ही सत्तावीस वर्षाची होती. दोघांच्या लग्नाला खूप वर्ष झाली होती, परंतु अजूनही त्यांना मूलबाळ नव्हते. संतोष हा आपल्या पत्नीला मूल देऊ शकत नव्हता, कारण तो नपुसक होता आणि ही गोष्ट लपवण्यासाठी तो त्याच्याच कामामध्ये सहकार्य असणाऱ्या मित्राला तो सांगतो की बाकी सर्व मी सांभाळून घेईन, तू फक्त माझं एवढंच काम कर. बऱ्याच दिवसापासून मित्राच्या मागे लागल्यामुळे त्याचा मित्र सुद्धा त्याच्या पत्नीशी संबंध ठेवण्यासाठी तो तयार होतो. आता फक्त त्याला आपल्या पत्नीला तयार करायचे होते. तो रोज घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला सांगायचा की मी मित्राला घरी घेऊन येणार आहे आणि तू त्याच्यासोबत संबंध ठेवायचे, मला बाकी काहीही सांगायचे नाही, कारण मला मूल हवं आहे आणि मूल झालं तरच मला आपल्या गावातील आणि भावकीतील लोक चांगल्या नजरेने बघतील. सारिका प्रत्येक वेळी संतोषला नकार देत होती. संतोष जास्तच तणावात जात होता. बायकोचा नकार असल्यामुळे संतोषचा इलाज चालला नाही आणि संतोषने बायकोवर बोलणं बंद केलं. पंधरा दिवस झाले आणि संतोषच्या अशा वागण्यामुळे बायकोने संतोषला होकार दिला आणि ती त्याच्या मित्रासोबत संबंध ठेवण्यासाठी तयार झाली. एका रात्री संतोष मित्राला घरी घेऊन आला, पण त्या दिवशी संतोष हा खूप दारू पिलेला होता. त्या रात्री संतोषवरच्या प्रेमापोटी तिने त्याच्या मित्राशी संबंध ठेवले, परंतु संतोष हा दर आठ दिवसानंतर त्याच्या मित्राला घरी घेऊन येऊ लागला. सारिका आता नवऱ्याच्या त्रासाला कंटाळली होती, पण संतोष हा मूल होण्याचं स्वप्न बघत होता. मूल होत नव्हतं म्हणून संतोष रोज दारू पित होता. संतोष त्याच्या मित्राला हप्त्यातून तीन चार दिवस घरी घेऊन येऊ लागला आणि सारिकासोबत संबंध ठेवायला सांगायला लागला. त्याचा मित्र त्याच्या बायकोसोबत संबंध ठेवायचा आणि हा तिथेच उभं राहून त्या दोघांचे संबंध बघत राहायचा. नवऱ्याचे हे कृत्य तिला काट्यासारखे टोचत होते. त्रासाला कंटाळून एक दिवशी तिने थेट पोलीस स्टेशन गाठले. पोलीस स्टेशनला जाऊन तिने जेव्हा ही घटना पोलिसांना सांगितली तेव्हा पोलीसही थक्क झाले, कारण कोणताही नवरा मूल होण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला कसा जाऊ शकतो? हे नक्कीच नवरा बायकोच्या नात्याला काळीमा फासणारी घटना होती. पोलिसांनी संतोष आणि त्याच्या मित्राला ताब्यात घेतले. सारिका सांगत होती की मुलाशिवाय सुद्धा मी सुखाने नांदत होते, परंतु संतोषच्या प्रेमाखातर मी हे सर्व करायला तयार झाले. संतोष बोलायचा की लोक मला नावं ठेवतात, त्यांना वाटतं की माझ्यातच काही खोट आहे, त्यामुळे मला मूल पाहिजे. मी नकार दिला की तो माझ्याशी बोलणं बंद करायचा. नाईलाजाने मला हे सर्व करणं भाग पडलं. मित्रांनो, संतोषच्या बायकोला जरी मुलगा झाला असता तरी त्याचा संतोषला काय फायदा होता? कारण आयुष्यभर त्याच्या लक्षात राहिले असते की हा संतोषच्या मित्राचा मुलगा आहे. त्यापेक्षा त्यांनी अनाथालयात जाऊन एखादा मुलगा दत्तक घेतला असता तरी त्या मुलाचं सुद्धा चांगलं झालं असतं. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.